नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक Om Sai Ram Krushi Seva Kendra Abhona, Visapur, Borgaon आणि पिंपळा. आज परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त असे ट्रीटमेंटने आलो. आज आवाज थोडासा स्पष्ट येईल असं नाही, तब्येत थोडी 3 दिवसापासून, आज छोटंसं ऑपरेशन झालं त्याच्यामुळे 3 दिवसापासून थोडी तब्येत खराब आहे, त्याच्यामुळं आवाज येईलच क्लिअर असं काही नाही, पण समजून घ्या. आणि विषय तसा होता त्याच्यामुळं युट्यूबला यावं लागलं. मित्रांनो, मी 3-4 दिवसापासून म्हणजे 3-4 दिवसाआधी माझ्या तिघे काउंटरला फिरलो, तिघे काउंटरला अर्धा अर्धा एक एक तास बसलो, पण जी शेतकऱ्याची मनस्थिती झाली ती बघून थोडंसं वेगळं वाटलं. अशीच जर मनस्थिती शेतकऱ्याची राहिली तर शेतकरी लवकर फसतो तर आहेच, पण अजून जास्त फसल, त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय. म्हणजे आजचा विषय तुमच्या लक्षात आला असेल, सर्वांची लगबग चालू आहे. कांदा बियाणं, उन्हाळ कांदा बियाण्याची निवड, कांदा बियाणं टाकणं, ह्या गोष्टींची थोडीशी लगबग चालू आहे. आता बरेचसे शेतकरी बांधव म्हणतात की याचा कांदा चांगला आला, त्याचा कांदा चांगला आला, त्याचा कांदा चांगला आला, मला तोच पाहिजे. मित्रांनो, ही आपली चुकीची पद्धत आहे. 100% ह्या गोष्टीमध्ये चुकीची पद्धत आहे. शेतकरी इथे 100% फसतोय. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तुम्ही जमीन निवडताना किंवा कांदा निवडताना तुमच्या जमिनीत जो सुटेबल कांदा आहे किंवा तुमच्या मागच्या वर्षी जो कांदा चांगला आला तोच कांदा टाका. विनाकारण व्हरायटी बदलायचं कारण पण नाही. पण शेतकरी बांधव थोडेसे वेगळ्या मनस्थितीत दिसले, त्याच्याकरता मी आजचा व्हिडिओ बनवतोय. आजच्या व्हिडिओची बनवायची खासियत काय आहे मी ते तुम्हाला सांगतो. कांदा, उन्हाळ कांद्यामध्ये काय काय प्रॉब्लेम आहे, त्यांना उन्हाळ कांदा बियाणाचे रोल किती टक्के, जमीनची रोल किती टक्का, म्हणजे त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. नवीन बियाणे भरपूर प्रमाणात येत आहे, जेवढ्या डोक्याला डोक्याला केस नाही एवढ्या कंपन्या मार्केटमध्ये आले. तर मग तो पण एक हात जोडून विनंती आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडंसं मोकळं बोलणार आहे. शेतकरी बांधवांना राग यायला नाही पाहिजे आणि कंपनीवाल्यांनी दुकानदारांनी राग भरू नये असं माझी कळकळीची विनंती आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, माझ्या वैयक्तिक फायद्यासाठी काही नाही, हा तुमच्या फायद्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कांदा बियाण्याचा रोल, जमिनीचा रोल किती आहे काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. नवीन बियाणे येत आहे त्याचं काय आहे, त्याच्यानंतर दारात विक्री करणार आहेत त्याच्यात काय आहे, म्हणजे बांधावर विक्री, बिल झालं, या अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. घरगुती बियाणं कसं तयार करणार आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट मी शेवटी सांगणार आहे. घरगुती बियाणं तयार करा, त्याची क्वालिटी काढू शकता, तुम्ही सुद्धा काढू शकता. जर कंपनीचे बियाणे क्वालिटी काढू शकता तुम्ही का काढू शकत नाही? जर करता करता आपणच आहोत तर मग आपल्या तर क्वालिटी का जमत नाही, त्याच्यावर आपण थोडी चर्चा करणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
कांदा बियाणं निवड करताना बरेचसे लोक म्हणतात की आम्हाला हीच व्हरायटी पाहिजे, तीच व्हरायटी पाहिजे, याची व्हरायटी चांगली, त्याची व्हरायटी चांगली. हा तुमचा गैरसमज आहे. हा फक्त आमचे खिसे भरायचा कारभार आहे असं मी मोकळ्या शब्दात सांगतो. मित्रांनो, कांदा बियाण्याचा रोल फक्त 20%. किती टक्के? कांदा बियाण्याचा रोल फक्त 20%. 50% रोल तुमच्या जमिनीचा आहे. तुमची जमीन कशी त्याचा 50% रोल आहे. 15% रोल तुमचा खत व्यवस्थापन आणि काढणी व्यवस्थापन याच्यावर आहे. आणि 5% रोल तुमचा फवारणी व्यवस्थापनाचा आहे. 10% रोल तुमचा पाणी नियोजन आणि काढणी नियोजन याचा 10% म्हणजे तुम्हाला सांगतो, जमीन 20%, सॉरी, कांदा बियाणे 20%, जमिनीचा रोल 50%, कांदा बियाण्याचा रोल 20%, जमिनीचा रोल 50%, काढणी व्यवस्थापन 15%, फवारणी 5% आणि पाणी नियोजन याच्यावर 10%. म्हणजे मित्रांनो, हा सर्व जो अट्टहास चालू आहे सर्व शेतकरी बांधवांचा, 2000, 2200, 2500 रुपये किलो घालून हा अट्टहास जो चालू आहे तो चुकीचा आहे. तुमच्या घरी बियाणं असेल तुम्ही परचेस करा, घरचं बियाणं चांगलं असेल तर आमचा नाद सोडा, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. सगळ्यांना वाईट वाटेल की धंदा टाकून बसला आणि असं कसं बोलतोय, पण आज जी परिस्थिती मार्केटमध्ये बघतोय, शेतकऱ्यांची जी मनस्थिती आहे त्याच्यावर मला रावलं गेलं नाही, त्याच्यामुळे मग आजचा व्हिडिओ बनवला मी. मित्रांनो, बियाणं झालं, जमीन, तुमची जमीन कशी आहे, म्हणजे जमिनीत तुम्ही कितपत जमीन योग्य तयार केली आहे, मशागत कशी झाली आहे, जमिनीचं क्वालिटी काय आहे का, जमिनीला काय प्रमाणात तुम्ही तयार केलंय. मेन गोष्ट म्हणजे शेणखत. हे बघा, किती नवीन नवीन टेक्नॉलॉजी आली, किती नवीन टेक्नॉलॉजी होत्या आणि किती हुशार दुकानदार होते आणि किती औषध बाहेर राहत्या, तुमची जमीन जर खराब असेल तर कोणीच काही करू शकत नाही, तुमचा पैसा हा वाया जाणार. त्याच्यामुळे जमिनीला आराम द्या, जमीन तळू द्या, शेणखताचा वापर करा. आपले आजले पजले फक्त शेणखतावर कांदे काढत होते, तुम्हाला आठवत असेल, फक्त शेणखतावर कांदे काढत होते, फक्त जमिनीला आराम होता त्यांच्याकडे. त्या काही सांगड होत्या, ज्येष्ठला हे करायचं किंवा आषाढला हे करायचं, ह्या गोष्टी आता नवीन पिढीला त्या चेष्टा वाटते, पण मग त्या गोष्टी खऱ्या होत्या. त्या पद्धतीने जमिनी आराम केला पाहिजे, जमिनीला मुबलक शेणखत पाहिजे, त्या पद्धतीने व्यवस्था करा.
तुम्ही रासायनिक खत जे टाकतायत त्याच्यात NPK balance कसा करतायत ते बघा. कांद्यासारख्या पिकाला सल्फर किती वेळा टाकताय ते बघा. फक्त मग कांद्याच्या व्हरायटीला दोष देऊन मजा नाही. त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी सांगितल्या तुम्हाला फवारणी. आणि मित्रांनो, ज्याच्या भुरकट जमीन आहेत त्यांनी जास्तीत जास्त 98 दिवसापर्यंत पाणी द्या कांद्याला, 98 दिवसापर्यंत. ज्याच्या काळ्या कसदार जमीन आहेत त्याने 90 ते 92 दिवसापर्यंत पाणी द्या, पाणी तोडून द्या. आणि राहिला विषय काढणीचा, कांदा काढणीला बरेचसे मंडळी 100% पात पडू देते, पूर्ण पात करपटते मग कांदा काढतात. ही आपली थोडीशी मिसमॅच होत आहे आपलं शेवटचं पाणी आणि कांदा काढणी. कांदा काढणी ही आपण 40, 50 ते 60% कांदा जेव्हा हिरवर राहिला, जेव्हा निळपीवर राहिला तेव्हा कांदा उपटला गेला पाहिजे. कांदा उपटून 3 ते 4 दिवस तो कडपी खाली झाकला गेला पाहिजे, म्हणजे पाती खाली झाकला गेला पाहिजे. मग त्याची कटिंग झाली पाहिजे, मग कांदा परत वावरात गोडीवर साठून मग तो चाळीत गेला पाहिजे असं मला वाटतं. हे एक नियोजन चुकतो मित्रांनो. आता बऱ्यापैकी जर बघितलं, माझ्या मागे बघत असाल तुम्ही, बऱ्याचशा व्हरायटी अजून लाज वाटली म्हणून बाकीच्या व्हरायटी लावल्या नाही आम्ही की नको. या व्हरायटी आमच्या डिस्प्लेच्या व्हरायटी आहे, काही व्हिडिओ करता लावलेल्या आहे असं काही नाही. या व्हरायटी आम्ही डिस्प्लेसाठी लावतो, शेतकऱ्यांना दिसाव्या म्हणून डिस्प्लेसाठी लावलेल्या आहेत. एवढ्या व्हरायटी इथे आहेत माझ्याकडे, अजून बाकीच्या व्हरायटी आहेत. मग विचार करा, माझ्या एकट्याच्या दुकानात एवढ्या व्हरायटी आहेत अकोल्यासारख्या सिटीमध्ये. आता कळवण तालुक्यात एवढे गाव आहेत, तिथे किती व्हरायटी आहे? प्रत्येक दुकानदारी आता बोलू नये त्या गोष्टी, प्रत्येकाची वेगवेगळी व्हरायटी वाटतात. पण मग बियाणे, नवनवीन बियाणे, अडचण नाही, नवनवीन बियाणे नवनवीन कंपन्या आल्या पाहिजे. पण मग माझं एक म्हणणं आहे की आपण व्हरायटी निवडताना आपल्या व्हरायटी विनाकारण बदलत बसता बरेचसे मंडळी, न बदलता आपल्या व्हरायटी आपल्या वावरात जे सेट होते ती व्हरायटी लावावी असं वाटतं. बरेचसे आता कंपनीवाले पाहिले मी, नाव नाही घेत कोणाचं, नाव घेतलं तर व्हिडिओमध्ये विनाकारण ते याच्या गोष्टी होऊन जातील. घरपोच बियाणे जाते आता बांधावर, मी बांधावर म्हणाल त्याला, बांधावर बियाणे जाते. मित्रांनो, या बांधावरच्या कंपन्या किंवा या गोष्टींवर थोडस आळा घाला किंवा त्याची थोडीशी केअर घ्या. उद्या यदा कदाचित माझ्याकडून बियाणं गेलं, झालं नाही अजून, पण जर यदा कदाचित माझ्याकडून बियाणं घेतलं, मी पक्क्या बिलात दिलं, माझ्याकडे कंपनीचे पक्के बिल आहे, तर पक्क्या बिलात बियाणे दिल्यानंतर मी उद्या यदा कदाचित काही प्रॉब्लेम आला तर आपण कंपनीशी भांडू शकतो, सर्वांशी भांडू शकतो. पण मित्रांनो, तुमच्या घरी जेव्हा बियाणं द्यायला येते कंपनी एखादी बांधावर बियाणं द्यायला तर बिगर बिलात बियाणं देतात, त्यांना अधिकार नाही.
अधिकार असेल नसेल ते आता पुढच्या गोष्टी, मी त्या गोष्टी बोलू शकत नाही. पण मग घरी बियाणं देऊन जर उद्या काय प्रॉब्लेम आला, तुम्ही दाद कोणाकडे मागणार? दाद कोणाकडे मागणार? समजा XYZ शेतकऱ्याकडे बियाणं दिलंय, त्याने तुम्हाला दिलं आणि ते शेतकऱ्याला तुम्ही विचारलं तर तो शेतकरी विचारत काय त्याला तोही काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे ती एक काळजी घ्या. बियाणं खरेदी करताना पक्क्या बिलातच बियाणं घ्या, पक्क्या बिलात बियाणं घ्या आणि मग बियाणं तसं घ्या. घरी तुम्ही 10 दाणे टाकून बियाणं उतरून बघा. त्या पद्धतीने मी तर स्वतः गॅरंटी देतो की माझ्याकडे जेवढे बियाणे आहेत, जेवढे पण बियाणे आहेत, मी जर्मिनेशन पेपर आहे, जर्मिनेशन पेपर मध्ये बियाणं उगवण क्षमता चेक करून, उगवण क्षमता चेक करून मगच बियाणं विकतो. मगच बियाणं मी प्रत्येक लॉटची उगवण क्षमता चेक केल्याशिवाय विकत नाही. ही एक काळजी घेतली गेली पाहिजे. त्याच्यानंतर बियाणं टाकताना जमीन निवडता आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले कशी जमीन निवडली पाहिजे. त्या पद्धतीने जमिनीत तुमचं ट्रायकोडर्मा, झायटॉनिकियम, गांडूळ खत वगैरे टाकलं गेलं पाहिजे. बियाण्याला प्रोसेस करताना बरीचशी मंडळी बियाणं चोळते. बियाणं चोळू नका. बियाण्याला प्रोसेस कुठलीही करत असाल, तुम्हाला जे आवडत असेल ते त्याच्यावर बियाण्यावर शिंतडून द्या. बियाणं फक्त खालीवर करा, बियाणं सावलीत सुकवा, मग बियाणं टाका. ओके मित्रांनो, हे हा झाला विषय बियाण्याच्या गोष्टींचा, जे आपण काळजी घेणार आहे. बियाण्याचा रोल किती, जमिनीचा रोल किती, फवारणीचा रोल किती, खतांचा रोल किती, नवीन बियाण्यांचं काय. नवीन बियाणे तर तुम्हाला सांगतो, तुम्ही थोडीशी केअर घेतली नाही तर अजून 3-4 वर्षात तुम्हाला भरपूर कंपन्या पाहायला भेटतील, जिथं कोणाला जो दुकानदार विकतो त्याला नाव सांगता येणार नाही, एवढ्या कंपन्या येतील. त्याच्यामुळे काळजी घ्या मित्रांनो. आणि सुट्ट बियाणं तुम्ही पॅकिंगचं बियाणं पक्क्या बिलात तुम्हाला 2000-2100 रुपये भेटतंय आणि तुम्ही सुट्ट बियाणं सुद्धा 2000-2100 मध्ये घेतायत, तर मग ही कुठला हे आलं मला तेही कळत नाही. पक्क्या बिलात खरेदी करा, खात्री करा आणि मग बियाणं टाका. कारण मित्रांनो, हा एक दोन दिवसाचा विषय नाही, एक दोन दिवसाचा विषय नाही. त्याच्यामुळं आपण काही खरेदी करताना पारखून घेणारे माणसं आहोत आपण. त्याच्यामुळं थोडीशी व्यवस्थित पारख करा, पक्क्या बिलात घ्या. दारात विक्री करणारे मंडळींना राग येईल, पण मित्रांनो जर तुम्हाला खात्री असेल तरच ते बियाणं विक्री करा. आणि शेतकरी बांधवांना ते विनंती आहे, तुम्ही सरकार मान्य जे दुकान आहेत, सरकार मान्य ज्या पेस्टिसाइडचे दुकान आहेत, परवानाधारक जे दुकान आहेत त्यांच्याकडूनच बियाणं खरेदी करा. बांधावरचे बियाणे, खते, औषधे खरेदी करू नका. मित्रांनो, यांची जर क्वालिटी एवढी खतरनाक आहे त्यामुळे यांनी दुकानांमध्ये विक्रीला का ठेवले नाही? आणि जरी दुकानांमध्ये विक्रीला ठेवले तर मग ते विकले का जात नाही? आणि विकले जात नाही म्हणून हे बांधावर बियाणे विकायला येतात, त्याच्यामुळे काळजी घ्या. आणि मित्रांनो, अजून एक सांगतो, मागच्या वर्षी बहुत कंपनी आहे, बऱ्याच कंपन्या आहेत, नाव नाही घेत मी, त्यांचे बियाणे भरपूर प्रमाणात परत गेलेले आहेत. काही मित्रांनी ते फेकले असतील, पण काही काही मित्र असे आहेत की त्यांनी परत भरून बी पाठवले असतील, अशी शंका आहे बरं का. मी सांगत ठामपणे नाही सांगत, तुम्हाला काय समजायचं समजून घ्या. ते परत बी मार्केटमध्ये आलेले असतील, त्याच्यामुळे पण ह्या गोष्टी होऊ शकता, दारोदार बियाणे येऊ शकता. आणि आम्ही म्हणजे कंपन्या जोपर्यंत तुम्ही परफेक्ट कंपनीचं जाऊ द्या, पण बियाणं तुम्ही जोपर्यंत परफेक्ट निवडत नाही तोपर्यंत पूर्ण हे सर्कल चुकतं. एका वर्षाचं बियाणं खराब निघणं म्हणजे आपलं एक वर्ष वाया जाणं, एक वर्ष वाया जाणं म्हणजे आपण 5 वर्ष मागे जाणं शेतकऱ्याकरता. शेतकऱ्याच्या हालाकीची परिस्थिती आहे, या वर्षी चांगली आहे म्हणून म्हणता येणार नाही, पण मग एका वर्षाचं बियाणं फसलं म्हणजे 5 वर्ष मागे जाणं हे एक डोक्यात ठेवा. आणि मित्रांनो, मी तर सांगेल घरी बियाणं तयार करा, घरी बियाणं करा. आणि घरी बियाणं तयार होतं, आम्ही काय वेगळं करतो असं काही नाही, वेगळं काही करतो नाही. फक्त जशी तुम्ही ट्रीटमेंट कांद्याला घेता, आपल्याला काय आपल्यामधलं जे गोंडे लावतो आपण, रोप उळे जे लावतो त्याला दुय्यम स्थान देतो आणि कांद्याला प्रथम स्थान देतो. मित्रांनो, त्याच कांद्या उळ्याला तुम्ही टोंगळ्याला प्रथम स्थान द्या, तुम्हाला बियाणे विकत घेण्याची गरज नाही असं मला वैयक्तिक वाटतं. हे आमच्या पोटावर गदा आहे, पण तुमच्या फायद्यासाठी सांगा, मी एक शेतकरी पुत्र आहे, त्याच्यामुळं मला तुमची काळजी आहे, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, घरी बियाणं तयार होत आहे. आता मी बरेचसे बरेचसे माझे शेतकरी मित्र आहेत जे रोपं गोंडे बनवता, जे कंपनीना सप्लाय करता, असे बरेच मित्र आहेत माझे. मी 2 वर्षापासून त्यांना, 3 वर्षापासून त्यांना स्टेटमेंट पण देतोय. रोपांना जे उळे बनवतो आपण त्यांना स्टेटमेंट पण देतोय. काही वेगळं काही करू नका, कांद्याची व्यवस्थित करा. कांदा घेताना छोट्या साईजचा घ्या, एक चकतीचा कांदा घ्या, त्याची लागवड करा, त्याला प्रोसेस करा, व्यवस्थित त्याला प्रोसेस करून घ्या आणि मग कांदा बियाणे लावा. कांदा बियाणे जमीन त्या पद्धतीने मशागत केलेलीच पाहिजे, बेडवर कांदा लागला गेला पाहिजे, ड्रीपवर लावला तर अतिउत्तम. म्हणजे कांदा कोणचा, बियाण्याचा कांदा, त्याला NPK perfect management करा, फवारणी परफेक्ट मॅनेजमेंट करा. आणि टोंगळे लावल्यानंतर आपल्या वावरात मधमाशी, सर्वात मोठा रोल मधमाशीचा आहे, सर्वात मोठा रोल मधमाशीचा आहे. तर तुम्ही मधमाशीच्या पेट्या वगैरे, पेट्या नाही लावल्या तर मोरी लावा, झेंडू लावा. आणि एक काळजी घ्या की आपल्या प्लॉट पासून समथिंग 1 ते 1.5 किलोमीटर किंवा कमीत कमी 5 ते 6 एकरच्या गॅपमध्ये जसं मोकळं आपलं एखादं वेगळं रान असेल त्या रानात कांदे लावा, टोंगळे लावा. लावताना तुम्हाला जी व्हरायटी पाहिजे त्या व्हरायटीचे कांदे लावा. म्हणजे तुम्ही उन्हाळा व्हरायटी लावत असाल तर फुरसुंगी मध्ये 4 बेड फुरसुंगी लावायचे. ही एक वेगळी पद्धत आहे, व्हिडिओ सांगणं बरोबर बऱ्याच मंडळीला चुकीचं वाटेल. फुरसुंगीचे 4 बेड लावा, मध्ये 2 बेड गुलाबीचे लावा. गुलाबी म्हणजे उन्हाळीच व्हरायटी, उन्हाळीच व्हरायटी गुलाबी जी व्हरायटी ते फुरसुंगी आणि गुलाबी येतात. तशा पद्धतीने 4 व्हरायटी, 4 बेड फुरसुंगीचे, 1-2 बेड गुलाबीचे, परत 4 बेड फुरसुंगीचे असे लावा. तुम्हाला म्हणजे ऊन टिकवण क्षमता बी चांगली राहील, ॲव्हरेज बी चांगला निघेल, त्याच्यानंतर कलर बी चांगला भेटेल. म्हणजे असं मिक्सिंग करून तुम्ही बियाणं तयार करू शकता. आपण बियाणावर एक सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. पण मग आजची थोडीशी एक जनजागृती म्हणून मी तुम्हाला मांडलं काय कांदा बियाण्याचं किती बद्दल रोल आहे हे मला म्हणायचं होतं. पण मग ते आता बोलता बोलता सर्वच गोष्टी शेअर होत गेल्या. मित्रांनो, फसू नका, पैसे घालू नका आणि विनाकारण जो तुमचं नुकसान होते त्याच्यावर आळा बसेल याची काळजी घ्या. बियाणे घेताना खात्रीशीर, परत मी एक वेळा सांगतो, बियाणे घेताना खात्रीशीर बियाणे घ्या. परवानाधारक दुकानदारांकडून बियाणं घ्या. बांधावर येणाऱ्या लोकांकडे लक्ष ठेवा. बांधावर जे विक्रीला येत आहेत त्यांचे परवानग्या चेक करा, बिले चेक करा, बिले घ्या. शंका आली आपले जवळ पंचायत समिती ऑफिस आहेच, त्यांना कळवा, ते त्यांच्यावर योग्य ती कारवाई करतील. चांगला असेल तर त्यांना सपोर्ट करतील, वाईट असेल तर त्यांच्यावर कारवाई करतील. अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण परत येणारच आहोत. कांद्याच्या बाबतीत ह्या वर्षी आपण खूप सिरियस घेणार आहोत. दरवर्षी घेतो सिरियस, पण ह्या वर्षी बऱ्यापैकी सिरियस घेणार आहोत, कारण मागच्या वर्षी बरेच शेतकरी बांधव फसले, फसवले. बांधावर येणाऱ्यांना तर भरपूर फसवले. गाडी भरून आणायची, खतं द्यायचे, परत तपास लागू द्यायचा नाही, औषध आणायचे, बांधावर विकायचे. हा एक बोगस कंडिशन खूप मोठ्या प्रमाणात हा सुळसुळाट झालाय. मित्रांनो, ह्या गोष्टी काळजीने घ्या. उद्या उठून काही प्रॉब्लेम आले तुम्हाला परवानादार दुकानदारांना जाब विचारता येईल, पण बांधावर येणाऱ्या माणसाचा सिम कार्ड काढून फेकला, विषय संपला, किती पैसे गेले त्याचा रोल नाही. आणि एक स्ट्रिक आहे अजून, लोक बऱ्यापैकी सांगतात की 30% पैसे आत्ता द्या आणि 70% पैसे नंतर द्या पीक निघाल्यावर. मित्रांनो, असा मागच्या वर्षाचा अनुभव आहे. जे औषध मी पाहिले, 30% जी अमाऊंट घेतली ती इथल्या औषधांपेक्षा दुप्पट होती. समजा मी एक डोस देत होतो 500 रुपयाचा, तर त्यांनी एक डोस दिला 1300चा, त्याच्यातले 600 रुपये घेऊन गेले आणि बाकीचे पैसे नंतर द्या असं सांगून गेले. परत त्या लोकांचा तपास लागला नाही. म्हणजे आमच्यापेक्षा बी जास्त पैसे घेऊन गेले. आमच्या पैसे जास्त पैसे म्हणजे त्यांचा नफा सर्व सर्व जेवढा खर्च होता, नफा होता, सर्व घेऊन गेले. फक्त तुम्हाला वेड्यात काढून निघून गेले, बाकी काही नाही. शेतकरी वेडा नाही, शेतकरी देव आहे, राजा आहे, सर्व जगाचा पोशिंदा आहे. पण त्याला वेड्यात काढणार आहे त्यांना 100% तर भोगावं लागणार, हे ते मात्र शंका नाही. कुठंतरी ते परतफेड करणार. फक्त आज एक काकोळीचा एवढी तब्येत बिघडल्यावर सुद्धा मी व्हिडिओमध्ये आहे, व्हिडिओ बनवतोय. त्याचं कारणच असं आहे की ह्या गोष्टी खूप प्रमाणात वाढायला लागल्या. त्याच्यामुळे मित्रांनो काळजी घ्या. शेतकऱ्याने शेतकऱ्याशी बोलायला शिका, आपले रिझल्ट शेअर करायला शिका. समजा माझ्या मित्राने एखादं औषध मारलं, त्याला चांगला रिझल्ट आला, तर त्या मित्राने चार मित्रांना सांगितलं पाहिजे. त्या पद्धतीने तुम्ही बी औषध मारले गेले पाहिजे. आणि यावर्षी स्टेप बाय स्टेप जा, खूप खर्च करू नका, पण स्टेप बाय स्टेप जाऊन तुम्ही कांद्याचं पीक चांगलं काढू शकता. कांद्याला 3 वेळा सल्फर टाका, हे सूत्र लक्षात ठेवा. NPK perfect balance, काढणीचा वेळ, पाणी तोडण्याचा वेळ, खतांचं व्यवस्थापन, फवारणीचं व्यवस्थापन, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि एक जमीन आराम केलेली असली पाहिजे, जर जमीन तळलेली असली पाहिजे, शेणखत टाकलेलं असलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जर पाळल्या तर तुमच्या कांद्याचं ॲव्हरेज, स्टोरेज क्वालिटी, कलर याला कुठंच काही प्रॉब्लेम येणार नाही, ही मी ग्वाही देतो. आणि त्या पद्धतीने आपण पुढचा व्हिडिओ तसं नियोजनने घेणारच आहोत. फक्त काळजी घ्या आणि बियाणं निवड करताना खूप काळजीपूर्वक निवड करा. पक्क्या बेलात बियाणं घ्या आणि 10 ते 11 दाणे जर्मिनेशन करून पहा आणि मग पुढचा बियाणं टाकायचं. बियाणं टाकताना अजून एक व्हिडिओमध्ये सांगायचं राहिलं, बियाणं टाकायला घाई करू नका. बियाणं टाकायला घाई करू नका. पावसाचा अंदाज बघा. बरेचसे हवामान शास्त्रज्ञ आपल्याला वेळोवेळी मेसेज करतायत, ती काळजी घ्या आणि त्याच्या पद्धतीने तुम्ही बियाणं टाका. आणि काही अडचण आल्यास माझा नंबर आहेच. धन्यवाद.